नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि सायलीचा विचार करत असते, सायलीबद्दल बोलत असते. ती म्हणते की ही सायली काय समाज सुधारक आहे का? तिने एवढे टाइमपास केला आणि उगीच माझा एवढा वेळ खाल्ला, पण नाही, मला आता साक्षीबरोबर बोलायला हवं आणि त्या कल्पनेने मला नीट ऐकूनसुद्धा दिलं नाही. पण मी शुअर आहे की अर्जुन, सायली, चेतन हे तिघे अगदी साक्षीबद्दलच बोलत होते. पण आता कॉल नको, मी तिला भेटूनच ऑन ऑन करते, आता निघायला हवं, मला तिला भेटायलाच हवं असं म्हणून प्रिया आता कपाटाजवळ जाते, लगेच आपली पर्स घेते आणि जायला निघते. समोरून अश्विन येऊन उभा राहतो तर प्रियाला धक्का बसतो आणि ती जरा घाबरतच त्याच्याकडे पाहते. त्यावेळी अश्विन विचारतो, काय गं आता कुठे चाललीस तू? तेव्हा तिला आता काय सांगावं कळत नाही, पण ती म्हणते की काही नाही, मी जरा आईकडे जाऊन येते. तेव्हा तो विचारतो, काय अगं काल तर जाऊन आली होतीस ना? मग तू प्रियाचं पुन्हा नाटक सुरू होतं. ती म्हणते, अश्विन अरे मला ना माझ्या आईची खूप आठवण येते. मग आता तो म्हणतो, बरं ठीक आहे, मी सुद्धा हॉस्पिटलला निघालोय, जाता जाता तुला ड्रॉप करतो, चल बरं. तेव्हा प्रिया आता नाईलाज होतो, तिचा चेहराच पडतो. मनातच ती म्हणते, मी कुठल्याही कामासाठी निघाले ना हे मांजर आडवं येतं म्हणजे येतच. तेव्हा आता तन्वी तू इथे आहेस ना असं अश्विन विचारतो. मग प्रिया म्हणते, अरे नको अश्विन, मी जाते ना एकटी, कारण तुला हॉस्पिटलला जायचं आहे ना, मग उशीर होईल ना रे. तेव्हा तो आता म्हणतो, अगं फक्त साठ सात आठ मिनिटाचा फरक पडणार आहे, त्याने काय होतं एवढं, चला आपण सोबत जाऊया. आता मग आता प्रिया कारण सांगू लागते आणि म्हणते, नको रे अश्विन, जर तुला असं मला बाहेर ड्रॉप करताना आईने किंवा सुमन काकीने पाहिलं तर त्या हट्ट करतील आणि म्हणतील आज चला आज चला, आणि मग जर तू नाही आलास तर त्यांना वाईट वाटेल. तर हॉस्पिटलला पोहोचायचं आहे म्हटल्यावर कुणी का आग्रह करेल तन्वी, असं अश्विन म्हणतो तो आणि अगदी शांतपणे तिला सांगतो की चला गं मी तुला करतो ड्रॉप. तेव्हा प्रियाला आता अश्विनचा सारखा सारखा त्याच बोलण्याचा राग येतो आणि मग ती म्हणते, अरे सांगितलं ना तुला मी जाईल माझी एकटी, जरा समजून घे ना, असं ती हेंडी हिडीस फिडीस करते, त्याला बोलते. तेव्हा प्रियाचंही उद्धटपणाचं बोलणं ऐकून अश्विनला जरा धक्काच बसतो. तिला तिचं समजतं आपण चुकी केली, आपण अश्विनवर ओरडलो, त्यामुळे ती आता शांत होते आणि अश्विनला पुन्हा एकदा घोळ्यात घेण्याचा प्रयत्न करते. म्हणते, अश्विन अरे मी जाते ना माझी माझी, आणि जाता जाता मला एक दोन दुकानामध्ये ना सुद्धा जायचं आहे, मग मी तिकडे गेल्यावर तुला उशीर नाही होणार का हॉस्पिटलला जायला, म्हणून आज म्हटलं की मी एकटीच जाते, चालेल ना अश्विन? तरीही अश्विन काहीच बोलत नाही, कारण त्याचा चेहरा आता पडलेलाच असतो. मग ती पुन्हा म्हणते, चालेल ना अश्विन? तेव्हा तो आता अगदी नाराज होतो, ठीक आहे असं म्हणतो आणि प्रियाबरोबर एक शब्दसुद्धा बोलत नाही. तर प्रिया आता बाय असं म्हणून त्याला स्माईल देते आणि तिथून जायला निघते. तर बाहेर आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघी आता हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. प्रिया आता तिथून तडातड निघालेली असते. त्याचवेळी आता कल्पना विचारते, तन्वी अगं तू कुठे बाहेर निघालीस का? तर प्रियाला अजूनच राग येतो. मग ती जरा मागे फिरते आणि रागात म्हणते, हो बॅगेला ऊन दाखवायला निघाली, प्रत्येक वेळी असं सारखं सारखं विचारायचं असतं का कुठे चालली कुठे चालली. मग प्रियाचं बोलणं ऐकून आता कल्पना आणि पूर्णाजी एकमेकींकडे पाहतच राहतात आणि त्यांनाही जरा शॉकच बसतो. प्रिया आता अजिबातच व्यवस्थित बोलत नसते. मग आता पूर्णाजींना राग येतो, त्या विचारतात, तन्वी हे असं बोलण्याचं पद्धत आहे का तुझी? मग प्रियाला समजतं आपण पुन्हा एकदा चूक केली, माती खाल्ली, म्हणून ती आता हसते आणि म्हणते, पूर्णाजी तुम्ही तर म्हणत असतात नेहमी मी की बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला असं कधी कोणी विचारू नये म्हणून म्हटलं ना मी. कल्पनासुद्धा राग येतो. ती म्हणते काय गं म्हणूनच तर मी विचारलं ना की कुठे बाहेर निघाली आहेस का, तू तर लगेच चिडून उत्तर देण्याचं काय गरज होती असं रागात विचारते. मग आता तिला जा विचारल्यावर हसते आणि म्हणते आई मी कुठे चिडून बोलले असं म्हणून ती हसते. म्हणते आई अगं कुठे मी चिडले एवढी आणि अच्छा दे बॅग बॅगे लावून दाखवायचं त्यामुळे का. अगं ही खोटं खोटं हसते आणि म्हणते आई मी जोक केला आणि आई मी जाऊन जाऊन तरी कुठे जाणार, एकतर माहेरी जाणार नाहीतर एखाद्या कॉलेजमधल्या मैत्रिणीकडे जाणार, नाहीतरी तू विचारलंस ना म्हणून सहजच मी आपलं जोक केला, बरं विनोद करायचा म्हणून असं मी बाबाकडे जाते, जाऊ ना आई जाऊ ना पूर्णाजी असं दोघींची परमिशन घेते. ती आता अगदी गोड गोड बोलत त्यांना विचारत असते. तेव्हा रागातच पूर्णाजी म्हणतात जा. मग आता प्रिया पुन्हा हसतच म्हणते की लवकर येईल हा. तेव्हा प्रियाचा या खोट्या खोट्या वागण्याला आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघींनाही मात्र आता वे वैतागलेले असतात. प्रिया ही सारखीच आपली उद्धटासारखी बोलत असते. दुसरीकडे प्रिया जाऊन आता महिपतला भेटते आणि साक्षीला सुद्धा. तेव्हा आता प्रिया सांगू लागते की अण्णा सर मी तुम्हाला सांगितले ना चैतन्य त्याचबरोबर सायली आणि अर्जुन हे तिघे फक्त आणि फक्त साक्षीबद्दलच बोलत होते. तेव्हा काय बोलत होते असं आता महिपत विचारतो. तेव्हा ती म्हणते नाही ना मला ऐकू आलं पण मला पूर्णपणे खात्री आहे की त्या तिघांचा साक्षीविरुद्ध काहीतरी नक्कीच प्लॅन चाललेला आहे. मग महिपत मग विचारतो अगं तू काही ऐकलं नाही का, तुझं हा कान आहे तो तुटून माझ्या हात तुझ्या हातात आला. तेव्हा प्रिया सांगते अहो कल्प कल्पी टपकली की मध्ये मला काहीच नाही ना ऐकता आलं. मग आता साक्षीला प्रियाचा खूप राग येतो की नाही आपली अर्धवट माहिती देऊन येत असते. इकडे अर्जुन आणि सायली दोघी महिपतच्या बंगल्याजवळ येऊन पोचलेले असतात. सायली पूर्णपणे आपलं वेषांतर केलेलं असतं. तिने साडी नाही तर एक सुंदर असा मिनी कट घातलेला असतो आणि त्याचबरोबर सायली त्यामध्ये अजिबात ओळखू येत नसते. ती अर्जुनकडे पाहते तर अर्जुन म्हणतो I know आजचं तुमचं काम खूप म्हणजे खूप रिस्की आहे सायली, हे बघ कोणाला संशय येता कामा नये आणि महिपत व त्यांची माणसं आतमध्ये नसतील असं मला वाटतं. तेव्हा सायली फक्त हो असं म्हणते आणि गाडीतून खाली उतरते. चेहऱ्याला लगेच मास्क लावते जेणेकरून कोणाला ओळखू येऊ नये यासाठी. दुसरीकडे महिपत आता प्रियाचं खोटं खोटं कौतुक करत म्हणतो वा काय माहिती दिली आहे तू आणि या केसमध्ये मी साक्षीला एकशे तेरा टक्के तुझ्या माहितीवरून सोडू शकतो. अरे वा वा काय माहिती दिली असं म्हणून तो प्रियाचं खोटं खोटं कौतुक करत असतो आणि तेव्हा प्रियालाही जाणवतं की हे खोटं कौतुक करत आहे. मग ती म्हणते की अहो टोमणे कशाला मारते. तेव्हा महिपत रागात म्हणतो हे बघ टोमण्यावर भागवलं तर आता गाणंच ऐकवलं असतं. तेव्हा ती आता खूपच घाबरते आणि म्हणते नाही पण मी आपली प्रामाणिकपणे प्रयत्न करते ना. तेव्हा साक्षी म्हणते तुझा प्रयत्न पुरेसं नाही येत हे तुला कळत नाही का प्रिया, अगं त्या सायली आणि अर्जुन काय डिस्कशन होते हे आमच्यापर्यंत पोहोचणं हे काम आहे तुझं आणि जर का उद्या जाऊन त्यांना माझ्या विरोधात काही पुरावे सापडले आणि आपल्याला डायरेक्ट जर कोर्टाचं कळलं कळलं तर इकडे सायली आणि अर्जुन अजूनही बाहेरच असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो सायली, तेव्हा सायली आता विचारते काय मग आता तो म्हणतो यस अर्थ लॉकेट सापडलं तर आपल्याला खूप मोठी माहिती मिळाली आणि त्याचं खरंच आपल्या खूप मोठा उपयोग होईल. तर सायली म्हणते हो ठीक आहे. सायली म्हणते पार्ल पार्ल स्वामी स्वरसची मुलगी बनून साक्षीकडे जायची आपल्याला कल्पना सुचली, हे किती बरं झालं ना, आता ते लॉकेट ना आपल्याला नक्कीच सापडेल. तेव्हा अर्जुन म्हणतो पण काळजी घे. तेव्हा सायली हो असं म्हणते आणि खूप रिस्की आहे, मिशन सक्सेसफुल करूनच ये. तेव्हा सायली आता हो असं म्हणते आणि त्यानंतर अर्जुन तिला ऑल the best असं म्हणतो. दुसरीकडे महिपत मग मागच्या टाईमला असंच झालं होतं, मी ही प्रिया आहे ना ती काही माती खायची थांबत नाही. मग आता प्रिया म्हणते अहो त्या दिगांक तिघांकडनं मी साक्षीचं नाव ऐकलं तर मी येऊन सांगितलं की नाही. तेव्हा महिपत म्हणतो हो ना, खूप उपकार झाले ना तुझे आमच्यावर. मग आता सांगतो त्या देशमुखबाईला की त्या सुभेदाराने त्या साक्षीने नाव घेतलं, त्याला नोटीस पाठव, त्याला जेलाचं धाड. मग आता साक्षी प्रियाकडे पाहतच राहते आणि म्हणते त्या घरात आमच्या हक्कच प्यादा आहेस तू आणि एकही काम धड कसं जमत नाही गं तुला. तेव्हा महिपत म्हणतो नाही नाही, तो ना रिकामा लोटा आहे रिकामा, कारण दही तूप लोणी तर काहीच नाही, ते तर सोडाच पण पाणीसुद्धा प्यायला मिळणार नाही, पण जाऊ दे मरू दे, माझा आपला टाईम मोलाचा आहे, आता हिच्यावर मी असं फुकट नाही घालू शकत, मी आपलं जातो असं म्हणून महिपत जायला निघतो. तर त्यानंतर आता साक्षी डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की काय चाललंय तुझं प्रिया. तेव्हा प्रिया सांगू लागते अगं साक्षी खरंच मी अर्जुन सायली आणि चेतनवर अगदी बारीक लक्ष ठेवून असते, म्हणूनच त्यांचं बोलणंसुद्धा मी ऐकत होते, तरी तू आणि अण्णा सर आपले मलाच बोलत आहात, त्यांचं ऐकण्यासाठी मी त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का सांग बरं. तेव्हा साक्षी रागातच म्हणते वेळ पडली ना तर ते सुद्धा करावं लागतं प्रिया तुला, कारण ते अर्जुन आणि सायली सापडले, एकही मुद्दा आपल्या हाती लागता कामा नये. इकडे सायली आता आपली बॅग घेते आणि अर्जुनकडे पाहते तर अर्जुनचं लक्ष समोर जातं, कारण आता महिपत हा घराबाहेर येत असतो, त्यामुळे अर्जुन जरा घाबरतो आणि हा ऑल the best असं सायलीला म्हणतो. सायली हो मग असे म्हणते. त्यानंतर जायला आणि सांगते तर अर्जुन पटकन महिपत येणे जाता निघ तिथून जातो. तर महिपत असा असा जसा बाहेर येत असतो तसा तशी सायली त्याच्याकडे पाहत असते आणि मग तो गेटजवळ येतो, सायलीसुद्धा तिथे गेटजवळच येऊन उभी राहते. तर आता महिपत हा तिच्याकडे दुर्लक्ष करतो, समोर कोण आहे हे व्यवस्थित पाहत नाही आणि तसंच तो बंगल्याबाहेर पडतो. त्यामुळे सायलीचा आता जीवात जीव येतो. तर आता कोणी तिथे नाही ना हे पाहत सायली आता बंगल्याकडे येत असते. तर दुसरीकडे आता साक्षी प्रियासाठी कॉफी घेऊन येते. प्रिया आता कॉफीचं मग हातात घेते, चुकीनंच तिचं ड्रेसवरच ती कॉफी पडते. साक्षी आता म्हणते काय अगं प्रिया एक कामसुद्धा ना तुला धड जमत नाही, ते अण्णा म्हणतात ना ते चुकीचं नाही, बरोबर आहे, वेदळी आहेस नुसती वेदळी बिनकामाची, आता जा बरं हा खालचा बेडरूम आहे ना तिथे जा आणि जरा ते व्यवस्थित स्वच्छ करून ये, ड्रेस नाही तर ड्रेसवरचं डाग जाणार नाही. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते म्हणून साक्षी दार उघडण्यासाठी पुढे येते. मग प्रिया म्हणते वैतागत म्हणते असं बोलतेस ना साक्षी तू सुद्धा, जसं काही मुद्दामच सांडून घेतली मी कॉफी. इकडे सायली म्हण दाराबाहेरच उभी असते, कोणी एकतर उघडते असं तिला हात होत असतं. मग आता ती अगोदर देवाच्या पाया पडते, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, सुरळीत होऊ दे. तेव्हा साक्षी जातं दार उघडते तर सायलीला थोडं आता घाबरल्यासारखं होतं, पण ती आता ना घाबरण्याचं ठरवते आणि म्हणते मॅडम मी सॉफ्ट ग्लॅम ब्युटी सर्व्हिसमधून आली आहे. तेव्हा तर फेशियल अपॉइंटमेंट बुक केली होती ना. साक्षी आता तिच्याकडे पाहतच राहते. मग आता सायलीला अर्जुनने सांगितलेलं असतं की सॉफ्ट ग्लॅम ब्युटी सर्व्हिसेस हे नाव लक्षात राहील ना, तेव्हा सायलीने होकार दिलेला असतो. मग आता कशा प्रकारे अर्जुन माझ्याकडून ही प्रे प्रॅक्टिस करून घेतली होती हे सुद्धा आता सायलीला आठवत असतं. अर्जुनला चैतन्याकडून ही सुद्धा माहिती मिळाली आली असती की साक्षी हीच सर्व्हिसेस वापर करते नेहमी. मग आता सायलीने सगळं लक्ष ठेवलेलं असतं. ती विचारते करू का फोन? अर्जुन म्हणतो हे कर, पण रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. मग आता ती साक्षीला लगेच कॉल करते आणि जरा वेगळ्या भाषेत वेगळा आवाज काढून साक्षीला म्हणू लागते की hello madam, home glow beauty सर्व्हिसेसमधून बोलते, तुम्ही आमच्या नेहमीचे क्लायंट आहात म्हणून तुम्हाला खास सर्व्हिस देण्यासाठी मी तुम्हाला मला फोन केला आहे. तेव्हा साक्षी म्हणते not interested. मग आता साक्षी फोन ठेवणार असते तर सायली म्हणते मॅडम एकूण तर या हो तुमचं आमचं रेग्युलर कस्टमर आहात ना, आणि म्हणून तुमच्यासारखं खास क्लायंटला आम्ही मॅनिक्युअर पेडिक्युअर यासाठी पन्नास टक्के डिस्काउंट देतो आहे. मग आता साक्षी विचारते काय पन्नास टक्के? मग सायली म्हणते हो आमच्याकडे रेग्युलर येतात, त्याचबरोबर तुम्ही आमचं खूप खास आहात आणि म्हणून तुम्हाला आम्ही पन्नास टक्के डिस्काउंट देतो आहे. तुमची जी अपॉइंटमेंट आहे ना बुक करा का असं सायली विचारते. मग आता साक्षी जरा विचार करते आणि म्हणते ठीक आहे, तसंही गेले काही महिने मी कोणतीही ब्युटी ट्रीटमेंट घेतली नाही, त्यामुळे I guess एखादं माझं फेशियल तुमच्याकडे ड्यू असेलच. तेव्हा सायली म्हणते हो आम्हाला माहिती आहे, कारण तुमचे रेकॉर्ड्स आहेत ना आमच्याकडे. मग आता अर्जुन सायलीचं ह्या बोलण्यावर खुश होतो, कारण सायली खूप छान बोललेली असते अपॉइंटमेंट. त्यानंतर साक्षी म्हणते ठीक आहे तुम्ही अपॉइंटमेंट आता घ्या आणि स्पेशल thanks, कारण तुम्ही मला अगदी स्पेशल ट्रीट करता, it's good thanks असं म्हणून ती आता फोन ठेवते. मग आता बाय असं म्हणून सायली फोन ठेवते आणि फोन ठेवल्यावर लगेच ती अर्जुनच्या हातावर टाळी देते. आता हे सगळं सायलीला मात्र आठवत असतं आणि त्याचा विचार करत ती तेथे आता थांबलेली असते. मग साक्षी म्हणते हो राईट, आठवलं आठवलं, ये कम प्लीज. त्यानंतर सायली आता घरात येते आणि इकडे तिकडे पाहू लागते. तर साक्षी म्हणते काय? मग आता सायली म्हणते काही नाही. तर साक्षी म्हणते एक तू वर जा वरच्या बेडरूममध्ये ना, तिथे आपल्याला फेशियल अगदी कम्फर्टेबल करता येईल का, तुझं सेटअप मांडून ठेवतोपर्यंत मी आलेच. तर आता सायली तिकडे बेडरूममध्ये गेल्यावर साक्षी एकटीच तिथे उभी असते. त्याचवेळी प्रिया बेडरूममध्ये बाहेर येते आणि विचार ते काय गं कोण आलं होतं? साक्षी म्हणते अगं मला फेशियल करायचं आणि त्यांच्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट आहे म्हणे, त्यामुळे मी आता एखादं फेशियल करून घेते, त्यांच्याकडनं ट्रीटसुद्धा करणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते हो का, अच्छा मग मी सुद्धा काहीतरी करून घेऊ का, बघ ना माझे हेअर खूप ड्राय झाले आहेत, बरोबर मेनीपेडीसुद्धा करून घेते आणि एखादं फेशियलसुद्धा करते. तेव्हा आता साक्षी म्हणते हे बघ ती वर आली आहे तिकडे, तुला तिच्याकडून काही माहिती हवी असेल तर तू येऊ शकते का वर. तेव्हा प्रिया खुश होते, कारण आता पन्नास टक्के डिस्काउंट असतो ना म्हणून. इकडे सायली आता साक्षीच्या बेडरूममध्ये जाते आणि तिथेही गेल्यावर लगेच आपली बॅग ती बेडवर ठेवते आणि साक्षीचं कपाट उघड लागते, परंतु त्या कपाटाचा दरवाजा उघडतच येत नसतो आणि ती सारखी सारखी मागे पाहते साक्षी येते की काय, कारण तिला खूप भीती वाटत असते. दुसरीकडे प्रिया आता साक्षीला म्हणते मी जाते हा वर, मग आता ठीक आहे असं साक्षी म्हणते. तेवढ्यात तिला आता अश्विनचा फोन येतो तेव्हा फोन आलेला पाहतच ती म्हणते की साक्षी थांब एक मिनिट, तू जरा शांत राहा, काही बोलू नको. मग साक्षी जरा शांतच राहते. मग प्रिया आता कॉल रिसीव्ह करते आणि विचारते काय झालं अश्विन, बोल ना. मग अश्विन म्हणतो अगं तन्वी, मी आज जरा हॉस्पिटलमधून ना खूप लवकर फ्री झालो आहे, बघ मी घरी चाललो आहे, छान निवांत बसून कॉफी पिऊयात आणि गप्पा मारूया का, तू येतेस का माझ्याबरोबर? तेव्हा प्रिया म्हणते हो हो येते ना येते, कारण तिचा आता नाईलाज असतो. सकाळीसुद्धा अश्विनवर जोरात ती ओरडलेली असते आणि आता त्याला नाराज केलं तर उगाच डाऊट येईल या विचाराने आता ती म्हणते हो येते अश्विन मी, मग आता तू कुठे आहेस, मी तुला पिक करतो असं अश्विन म्हणतो. त्यावेळी म्हणते अरे कसं आहे ना, मला जरा ब्युटी ट्रीटमेंट करून घ्यायची होती. मग आता तो विचारतो काय ब्युटी ट्रीटमेंट, अगं तुला काय गरज आहे त्याची, ऑलरेडी माझी बायको आहे ना तशी सु खूप सुंदर, तू छानच दिसते ना. मग आता प्रिया म्हणते हो ना, तसंही मला खूप तुझ्यापेक्षा काही म्हणजे काहीच महत्त्वाचं नाही असं म्हणून ती हसते आणि म्हणते ते हां बाय. तेव्हा तो म्हणतो लवकर ये, हां तुम्ही तुझी वाट बघतोय. तेव्हा साक्षी म्हणते ग्रेट, आदर्श बायकोवर जमत गं तुला. तेव्हा तो म्हणतो आदर्श बायकोचं बरं जमतं गं तुला हे सगळं. तेव्हा प्रिया म्हणते काय करणार, करावं लागतं, कारण तो अश्विन माझ्या प्रेमात असा बुडाला आहे ना, म्हणून त्याचा मेंदू आता सध्या बंद आहे. आता जर का ते समजलं मी चांगली बायको नाही आहे, मग असा खाडकन जागा होईल, मग कुठे जाऊन मी. तेव्हा साक्षी हसते आणि म्हणते नाही नाहीच दुर दृष्टी वगैरे चांगली आहे का तुझी? मग आता अश्विन म्हणतो तू करून घे बाई रिलॅक्स होऊन फेशियल वगैरे, मी काय जाते आपले बाय असं म्हणून ती आता नाराज होते, तिथून जायला निघते. तर आता साक्षीही तिच्या बेडरूमकडे जायला निघते. तोपर्यंत सायली इकडं कपाटाचं दारच उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु साक्षीची चप्पल आवाज झाला त्यामुळे त्या तिला लगेच आता आपल्या बॅगकडे वळते आणि त्या बॅग ओपन करते. तेवढ्यात साक्षी आता तेथे येऊन पाहत राहते. मग दुसरीकडे अर्जुन हा त्या बंगल्यावर बाहेर उभा असतो आणि तो सारखा साक्षीच्या बेडरूमकडे पाहत असतो, कारण सायली आतमध्ये असते आणि त्याच्या चेहऱ्यावर तेवढी काळजीसुद्धा असते. साक्षीने जर पकडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल की आपल्या अगेन्स्ट ती काहीसुद्धा तक्रार करू शकेल असं आता अर्जुनला वाटत असतं आणि त्यामुळे तो घाबरत मोबाईलकडे सतत पाहत असतो, कधी एकदा सायली मी कॉल करतोय किंवा सायलीचा मला कॉल येईल. तर अर्जुनचं लक्ष आता मोबाईलमध्ये आहे. ही महिपतच्या बंगल्यापासून बाहेर पडते हे सुद्धा त्याला माहीत होतं, नाहीतर प्रियासुद्धा समोर पाहते नाही की की समोर अर्जुनची गाडी आहे म्हणून ती लगेच आता तिकडे घरी जायला निघते. इकडे आता सायली ही आपली बॅग उघडते आणि मग साक्षीकडे पाहते. तेव्हा साक्षी विचारते काय गं अजूनही तू सेटअप का केला नाही आहे, मला वाटलं तुझं सेटअपसुद्धा झालं असेल. तेव्हा सायली म्हणते मॅडम अहो मी सेटअपच करत होते, तुम्ही रिलॅक्स व्हा ना जरा, रिलॅक्स व्हा आणि सगळं ज्वेलरीसुद्धा काढून ठेवा, इकडे बी कम्फर्टेबल असं म्हणून सायली आता तिला ज्वेलरी काढायला सांगते. साक्षी आता आरशासमोर बसते आणि लगेच आपल्या कानातले हातातले ब्रेसलेट घड्या वगैरे काढू लागते. मग आता सायलीचं लक्ष पूर्णपणे तिच्याकडेच असतं, साक्षीकडे ते अर्थ पेंडेंट अजून आहे का याचा विचार ती करत असते आणि अगदी तिच्या गळ्याकडे पाहू लागते. तर साक्षी आता आपल्या गळ्यात असणारी ती चेन काढून ठेवत असते. तर सायली आता मनात विचार करते, साक्षीच्या गळ्यात असणारी जी चेन आहे त्यामध्ये ते अर्ध पेंडेंट असेल का असं साक्षी आता हा काढ त्या पेंडेंटवर का हात काढ ना प्लीज असं मनात ती आता म्हणत असते. इकडे अर्जुन मात्र आता सायलीच्या काळजीने पेट वेडापिसा झालेला असतो, कारण आता त्याला खूप भीती वाटत असते की सायली काम करते फते करते करून येते की नाही आणि याला अजून किती वेळ लागेल, जास्त उशीर व्हायला नको, नाही तर साक्षीला उगीच डाऊट येईल, कारण ती जितकं जास्त वेळ आतमध्ये थांबेल ना तेवढी रिस्क आहे खूप मोठी असं म्हणून तो मोबाईलकडे पाहतो. इकडे सायली हेच प्रयत्न असते की कधी एकदा मी साक्षीच्या गळ्यात असणारं पेंडेंट पाहिल आणि कारण ते अर्ध पेंडेंट आहे हे तिला पाहायचं असतं आणि त्यासाठी खरं तर ती तेथे त्या घरात गेलेली असते. मग आता साक्षीकडे तिचं अगदी बारीक लक्ष असतं. तर साक्षी आता डावर उघडते आणि त्या एका बॉक्समध्ये चेन ते पेंडेंट ठेवते, पण साक्षीच्या हातमध्ये येत असल्यामुळे अजून सायलीला फारसं दिसलेलं नसतं की ते नक्की पेंडेंट त्यामध्ये आहे म्हणून. तर साक्षी आता आपापले सगळ्याच ज्वेलरी काढून ठेवतो आणि फेशियल करण्यासाठी तयार होते. यातलं आता समजत नसतं की आता कसं करायचं सगळं आणि कशी शोधते ते पेंडेंट, कारण साक्षीच्या गळ्यात असणारं चेन ते पेंडेंट मी अजूनही व्यवस्थित पाहिलं नाही. सायली सारखी सारखी साक्षीकडे पाहत असते. तर अशी आपली केस वगैरे व्यवस्थित सावरून ठेवते, कारण तिला आता फेशियल करायचं असतं. तर सायली मात्र सेटअपवर न करता तेथेच उभी असते आणि डोक्याला हात लावते, कारण तिला खूप मोठी काळजी लागलेली असते की आता पेंडेंट शोधायचं कसं, पुढे कोणता प्लॅन करायचा, कसा करायचा, काय करायचं. दुसरीकडे सुद्धा अर्जुन हा अगदी टेन्शनमध्ये असतो, कारण सायलीला ते पेंडंट सापडलेलं की नाही हे विचार तो करत असतो. सायली जेवढा वेळ जास्त आतमध्ये राहिली तेवढा वेळ तिच्यासाठी रिस्की आहे हे त्याला पूर्णपणे माहिती असतं. दुसरीकडे सायलीसुद्धा सुचत नसतं करावं काय, आता या साक्षीला कसं बाहेर काढावं, मग जेणेकरून मला हे पेंडंट हे शोधता येईल म्हणून आता तिच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना येते. तिचं कल्पना सुचत सुचत ती साक्षीकडे पाहते. तर आता प्रेक्षकांनो हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली सायली आता खूप खोकला येण्याचं नाटक करते आणि ते नाटक केल्यावर आता पाणी असं म्हणते, तेव्हा साक्षी आता लगेच पाणी आणण्यासाठी तिकडे जाते. नंतर लगेच सायली आता ते पेंडंट शोधू लागते. साक्षी येण्याचं आता तिला हे काम फक्त करायचं असतं. तर दुसरीकडे आता अर्जुन बाहेरच उभा असतो. तेवढ्यात महिपतची गाडी येऊन बंगल्याशेजारी थांबते. अर्जुन आता खूपच घाबरतो आणि सायलीला कॉल करतो, म्हणतो की सायली पटकन कॉल रिसीव्ह कर. तेवढ्यात सायली कॉल रिसीव्ह करते. अर्जुन म्हणतो पटकन ते पेंडंट शोध बाहेर आहे, कारण महिपतसुद्धा आलाय. तेव्हा सायली म्हणते हो मी त्या पेंडंटचा अर्धा भाग जो आहे भाग पटकन ते शोध आणि बाहेर आहे, कारण महिपतसुद्धा आले. तेव्हा सायली म्हणते हो मी पेंडंटचा अर्धा भाग शोधते. मग तेवढे साक्षी तेथे येते, सायलीच्या खांद्यावर हात ठेवते आणि हसते. तर आता सायलीला खूपच घाबरते. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.